नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये राशीचक्रातल्या दहाव्या म्हणजे मकर राशीच्या ऑगस्ट 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची आपण घेणार आहोत माहिती. हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच आपल्या जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात हे विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चित जाणवतात, अनुभवायला येतात. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये जाणून घेणार आहोत या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची माहिती. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आध्यात्मिक उपाय शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन 1 मे पासून सुरू झालं असून 14 मे 2025 पर्यंत गुरुग्रह आपल्या राशीला पाचव्या स्थानातून गोचर भ्रमण करणार आहे. कुंडलीतलं पाचवं हे घर अत्यंत शुभ स्थान म्हणून, भाग्याचं भाग्यस्थान म्हणून ओळखलं जातं. काय असणार आहेत या शुभग्रहाची म्हणजे गुरुग्रहाची शुभ अशुभ फळं या संपूर्ण वर्षभरासाठी. तसेच शनिग्रह कालच्या 29 जून पासून झाला आहे वक्री आणि 138 दिवसांसाठी म्हणजे 15 नोव्हेंबर पर्यंत तो राहणार आहे वक्री. त्याचा काय परिणाम आपल्या राशीला मिळणार आहे हे जाणून घेण्यासाठी या दोन्ही व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, अवश्य जाऊन पहा. चला तर मग माहिती करून घेऊया सध्याचा आत्ताचा ऑगस्ट महिना आपल्या राशीसाठी काय सांगतोय. महिन्याच्या सुरुवातीलाच आपल्या पंचम आणि नवम या स्थानाचे स्वामीग्रह बुध आणि शुक्र कुंडलीच्या आठव्या घरातून महिन्याच्या पहिल्या 3 आठवड्यांसाठी गोचर भ्रमण करणार आहेत आणि त्यावर धनस्थानातील वक्री शनिग्रहाची दृष्टी पडणार आहे, ज्यामुळे आर्थिक बाबतीमध्ये अचानक मोठे परिवर्तन होण्यासाठी हा कालखंड आपल्यासाठी राहणार आहे. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनी, बुध, शुक्र हे ग्रह शुभ स्थितीमध्ये आहेत त्यांना हे आर्थिक परिवर्तन अत्यंत लाभाचं राहणार आहे. काही मोठ्या प्रोजेक्टमध्ये सहभागी होण्याची संधी त्यामुळेच आपल्याला या काळात मिळताना दिसेल, जे आपल्या मोठ्या आर्थिक लाभासाठी भविष्यात कारणीभूत ठरेल. तर काहींना अचानक धनलाभ सुद्धा पदरात पडताना दिसतील. पितृक संपत्तीमधून सोनं, दागदागिनं, शेतजमीन, पारंपरिक व्यवसाय याची प्राप्ती आपल्याला अचानकपणे होताना दिसतील. खाणकाम, कोळसा, लोखंड, पेट्रोल, सिमेंट, पेट्रोकेमिकल्स, तेल अशा क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या व्यावसायिकांना मोठी सरकारी ऑर्डर हाती लागून आर्थिक लाभाच्या मोठ्या संधी या काळात आपल्याकडे चालून येताना दिसत आहेत. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनिग्रह शुभ स्थितीमध्ये आहे व शनिग्रहाची महादशा सुरू आहे, अशा वेळी आठव्या घरावर पडणारी शनिग्रहाची दृष्टी ही आपल्या व्यवसाय नॅशनल इंटरनॅशनल पातळीवरती न्यायला सुद्धा अनुकूल राहणार आहे. त्या दृष्टीने काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असल्यास अवश्य या महिन्यामध्ये आपण मंडळी घेऊ शकता.
तसेच काही मोठे प्रोजेक्ट सुरू करायचे असतील त्याची मंजुरी घेण्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. मात्र ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनी, बुध, शुक्र हे तीन ग्रह जर अशुभ स्थितीमध्ये असतील, त्यांची दशा महादशा सुरू असेल, त्यांनी आपल्या आर्थिक धोरणांवर काटेकोरपणे लक्ष देण्याची गरज मात्र या कालखंडात राहणार आहे, नाहीतर मोठं नुकसान पदरात पडू शकतं. काळजी घेतल्यास आणि योग्य नियोजन त्याही वेळेस केल्यास मात्र धनस्थानातील हा वक्री शनी आपल्याला आर्थिक सुबत्ता आणि लाभ मिळवून द्यायला चांगली मदत करेल, चांगली साथ देईल. कामाच्या बाबतीमध्ये म्हणूनच या महिन्यात जराही हलगर्जीपणा, टाळाटाळी, आळशीपणा बिलकुल करायचा नाही. शनिग्रहाचे वक्री होणं आपल्या कुटुंबाच्या आर्थिक विकासासाठी सहाय्यकारक राहणारं ठरणार आहे. बऱ्याच काळापासून सुरू असलेल्या कुटुंबाच्या आर्थिक विवंचनेतून मार्ग काढण्यासाठी आपल्याला मदत सुद्धा मिळेल. तसेच कुटुंबातील काही कुरबुरी सुरू असतील सदस्यांमध्ये तर त्यासुद्धा या महिन्यात बऱ्यापैकी कमी होऊन कुटुंबातलं वातावरण आल्हाददायक व्हायला मदत मिळेल. शनिग्रह हा जीवाला शिवाचं स्वरूप दाखवणारा ग्रह आहे आणि यावेळी आपल्या राशीसाठी त्याची हीच भूमिका आपल्यामधलं स्वच स्वरूप दाखवायला मदत करेल. आपल्यामधील आत्मचिंतन या काळामध्ये वाढताना दिसेल. स्वतःबद्दलचं आत्मचिंतन वाढेल. स्वतःचा आत्मविकास आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी म्हणूनच या काळात व्यक्तिमत्व विकासावर काम करण्यासाठी अत्यंत शुभ आणि अनुकूल परिस्थिती आहे. अवश्य त्याचा लाभ घेऊ शकता. पंचम स्थानातील गुरु आणि मंगळ ग्रहाची युती 26 ऑगस्ट पर्यंत राहणार असून याची शुभदृष्टी आपल्या लाभस्थानावर पडत आहे, ज्यामुळे आपल्या आर्थिक फायद्यासाठी आणि नवीन गुंतवणुकीसाठी सुद्धा हा महिना आपला लाभ वाढवेल. असं असलं तरी गुंतवणूक करतेवेळी काळजी घेऊन, अभ्यास करून, लोभाला बळी न पडता आपल्याला गुंतवणूक करायची आहे. भूमी, भवन, वाहन यामध्ये खरेदी किंवा गुंतवणूक करण्याच्या विचारात आधीपासून असाल तर या महिन्यात अवश्य हा निर्णय आपण घेऊ शकता. तसेच विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा महिना अभ्यासाच्या दृष्टीने प्रगतीचा राहणार आहे. इम्पोर्ट एक्सपोर्टशी संबंधित कार्यक्षेत्रामध्ये व्यवसाय किंवा नोकरी करत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना हा महिना कार्यवृद्धीचा राहील. सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये पदार्पण करण्यासाठी, या क्षेत्रामध्ये नवीन कार्याची मुहूर्तमेढ रोवण्यासाठी हा महिना अत्यंत शुभ राहणार आहे. रविग्रहाचं गोचर भ्रमण मात्र वडिलांच्या आरोग्याची काळजी घ्यायला जाणीवपूर्वक सांगत आहे. तसेच वडिलांच्या बरोबर कुठल्याही प्रकारच्या महत्त्वाच्या गोष्टींमध्ये विचारविमर्श करतेवेळी कुठल्याही प्रकारचा मतभेद होणार नाही याची सुद्धा आपल्याला या महिन्यात काटेकोरपणे काळजी घ्यायची आहे, अगदी जाणीवपूर्वक. 16 ऑगस्ट नंतर आठव्या घरामध्ये येणारा रविग्रह बऱ्याचदा कुटुंबातील वडीलधारी मंडळी, वडील, सरकारी कामकाज, सरकारी अधिकारी वर्ग, तर कामाच्या ठिकाणी असलेले आपले वरिष्ठ मंडळी यांच्याशी असलेल्या संबंधामध्ये थोडी विरोधाची भावना वाढवतो, मतभेद निर्माण करतो. त्यामुळे त्यांच्याबरोबर गैरसमज, वादावादी, वितुष्टपणा वाढवत असतो. तेव्हा अवश्य या सगळ्या गोष्टींवर लक्ष द्या आणि आपण सांभाळा. आणि म्हणूनच जी मंडळी नोकरीमध्ये आहेत त्यांना आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून योग्य असे सहकार्य, मार्गदर्शन मिळेल, मदत मिळेल म्हणावं तसं, याची शक्यता थोडी कमी आहे. त्यामुळे आपण आपल्या कामामध्ये किती मेहनत घेतली तरी त्याचे योग्य चीज होईल याबद्दल थोडी अनिश्चितता राहील. त्यामुळे मानसिक असंतुष्टी या महिन्यात आपली वाढताना दिसते आहे. तसं पाहता मकर राशीची मंडळी फार संवेदनशील असतात. त्यामुळेच या काळात आपल्या चांगल्या कामाची संधी जरी असली तरी अत्यंत सावधानता ठेवून निर्णय घ्यायचा आहे. तर काही परिणामांच्या संदर्भामध्ये संयम बाळगायचा आहे. या कालखंडामध्ये एखाद्या मोठ्या कार्यासाठी गुंतवणूक करण्यासाठी मोठं कर्ज घ्यावं लागलं तर अवश्य निश्चितपणे ते घेऊ शकता, हरकत नाही. कारण आपल्या मेहनतीच्या जोरावर आणि बुद्धी कौशल्याच्या जोरावर मोठं यश मिळवण्यासाठी आपल्या राशीची मंडळी नेहमी कार्यरत आणि तयार असतात. वाटेल ते कष्ट घेण्याची आपली तयारी सुद्धा असते. चतुर्थ स्थानाचा स्वामीग्रह मंगळ गुरुग्रहाच्या युतीमध्ये पंचम या शुभस्थानातून गोचर भ्रमण करत आहे. याचा लाभ ज्यांना आपल्या घर किंवा दुकान भाड्याने देऊन पॅसिव्ह इन्कम तयार करायचा आहे त्यांच्यासाठी हा महिना लाभाचा आहे. तसेच जागेमध्ये गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा या महिन्याची अनुकूलता उत्तम राहणार आहे. वाहन व्यवसाय, ट्रॅव्हल्स अँड टुरिझम, इलेक्ट्रॉनिक वस्तूंची खरेदी विक्री, मशिनरी, ऑटोमोबाईल, इलेक्ट्रिसिटी, अग्नी, फर्नेस, भट्टी या संदर्भातले काही व्यवसाय, तसेच हॉटेल व्यवसाय या संदर्भात आपण नोकरी किंवा व्यवसाय करत असाल तर हा महिना त्या दृष्टीने या क्षेत्रातून लाभ मिळवून देणारा राहतो आहे. परंतु ज्यांना नव्याने या व्यवसायात पदार्पण करायचं आहे त्यांनी अवश्य त्या दृष्टीने विचार करताना छानपैकी प्लॅनिंग करायचं आहे. आरोग्याचा विचार करता या महिन्यात आपल्याला उष्णतेचे आजार सांभाळायचे आहेत. तसेच ज्यांना नसांचे आजार आहेत, त्यांना ज्यांना सतत हातापायाला मुंग्या येण्याचा त्रास आहे त्यांनी मात्र या महिन्यात थोडी जास्त काळजी घ्यायची आहे, बिलकुल दुर्लक्ष करायचं नाही. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपलं चांगलं यश संपादन करण्याची शक्यता आहे, नक्की कोणतं कार्यक्षेत्र आपल्याला यश मिळवून देण्यासाठी उत्तम राहणार आहे, यामध्ये कुंडलीशास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र कशी करतं मदत याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहे. ते पाहण्यासाठी अवश्य खाली त्याची लिंक दिलेली आहे, मुद्दामून ते अवश्य पहा. तसेच आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असल्यास अवश्य आपण आमच्या कार्यालयाचा व्हॉट्सअप संपर्क नंबरवर मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला दिलं जातं मार्गदर्शन याची अवश्य माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. कुंडलीचं मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन हे फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे आपण देशातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर राहणार आहे तो म्हणजे 9892156163. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. या महिन्यात शेअर मार्केटचा विचार करता आपल्या राशीला infra, FMCG, power, electronic, IT, केमिकल, इंजिनिअरिंग या सेक्टरमध्ये गुंतवणूक करणं फायद्याचं राहील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा असणार आहे, परंतु अभ्यास आणि माहिती घेऊनच ट्रेडिंग करायचं आहे, बेसावतपणा बिलकुल ठेवायचा नाही. नवीन अकाउंट डीमॅट सुरू करायचं असेल तर हा महिना आपल्याला लाभाचा आहे. विशेष करून आपल्या मुलांच्या किंवा आपल्या दाम्पत्य जीवनामध्ये असणाऱ्या जोडीदाराच्या नावे नवीन डीमॅट अकाउंट सुरू करण्यासाठी हा महिना उत्कृष्ट राहणार आहे. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे आपल्याला मिळणारे परिणाम. मासिक राशी भविष्य सांगते वेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं हे नेहमीच महत्त्वाचं ठरतं. चंद्राचं गोचर भ्रमण महिन्याभरामध्ये जे होत असतं ते सगळ्या 12 राशीतून आणि 12 घरातून होत असतं. असं हे भ्रमण जेव्हा राशीपासून 6वं, 8वं आणि 12वं असतं, या घरातून असतं चंद्राचं गोचर भ्रमण, तेव्हा घ्यावे लागते आपल्याला प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची आणि महत्त्वपूर्ण निर्णयाची. या महिन्यामध्ये चंद्राचं असं हे गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं राहणार आहे. ते म्हणजे अनुक्रमे 1, 2, 5, 6, 7, 15, 16, 17, 28 आणि 29 या ऑगस्ट महिन्यातल्या तारखांना. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे व्यवहार करणार असाल तर प्रचंड सावधानता ठेवा, आरोग्य सांभाळा आणि मानसिक शांतता ठेवा. चंद्राचं शुभ भ्रमण या महिन्यामध्ये आपल्या राशीला राहत आहे 3, 4, 8 ते 14, 18 ते 27 आणि 30, 31 या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाच्या गोष्टींची, मौल्यवान वस्तूंची खरेदी विक्री करायची असेल तर अवश्य निर्णय घेऊ शकता. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक पुन्हा आठवण करून देतो, खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ज्यामध्ये विवाहाबद्दलची सुद्धा माहिती देणारे व्हिडिओ आहेत, अवश्य पाहू शकता. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्या राशीच्या मंडळीने रवी ग्रहाचा जो मंत्र आहे ओम सूर्याय नमः एक माळ अवश्य पठण करावा. तर महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे 3 पाठ नित्य उपासनेमध्ये निश्चितपणे या महिन्यात सुरू ठेवावेत. तर मंडळी, ही होती आपल्या मकर राशीची ऑगस्ट महिन्यातली मासिक राशी भविष्याची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी हे भारतात आपल्याला कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला आमच्या याच व्हॉट्सअप नंबरवरती पाठवायचा आहे. घरपोच पुस्तक पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध प्रकारच्या शिवपिंडी, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र, दक्षिणावर्ती शंख या सुद्धा गोष्टी मागवायच्या असतील तर अवश्य आधी व्हॉट्सअप करा, संपूर्ण माहिती घ्या आणि त्यानंतरच आपली ऑर्डर बुक करा. तर असा हा ऑगस्ट महिना आपल्या राशीच्या मंडळींना सुख समृद्धीचा, भाग्याचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना घेऊया. कळावी लोभ असावा. धन्यवाद.